राव पाटील, मी अल्पभूधारक आहे, परंतु या आठ दिवसाच्या पाण्यामुळे इतकं अतोनात नुकसान झालेलं आहे. कारण उत्पन्न येणार होतं, पण निसर्गामुळे आता कुठल्याही प्रकारचं उत्पन्न हातामध्ये येणार नाही. संपूर्ण कुजून गेलेलं आहे, कपाशी कुजून गेली आहे, मका पडलेला आहे, त्याच्यानंतर कडधान्य तर कुठलंही आलेलं नाही. आणि संपूर्ण परिसरात जेवढं क्षेत्र आहे पाचशे एकरचं, त्या संपूर्ण परिसराचं नुकसान आहे शेतीचं. त्याच्यामुळे कमीत कमी शासनाने आता नुकसान भरपाई शंभर टक्के जरी देता आली नाही तरी कमीत कमी पन्नास हजार रुपये शासनाने हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत या शेतकऱ्यांना द्यावी, कारण पुढे सण आहे आणि आता कोणी कुणाकडे असं घर चालवण्यासाठी आर्थिक भांडवलच राहिलेलं नाही. जे भांडवल होतं ते संपूर्ण शेतामध्ये अटकलं.
मी पन्नास बिघ्याचा शेतकरी आहे. या गावामध्ये कमीत किमान दोनशे हेक्टर जमिनीचं नुकसान झालेलं आहे. पाटस्थळ या गावाला दोन तीनशे एकर ते तर पाण्यातच आहे. ज्या ठिकाणी मी उभे होते पाटस्थळमध्ये उभे होतो, तिथं एक दोन फूट पाण्यामध्ये आम्ही सर्वजण वाले आम्ही सर्व उभे आहोत. तर आता काही अपेक्षा उरलेली नाही शेतकऱ्यांची. जे बोंड आहे ते बी सडून गेले आणि नंतर काही येणार बी नाही. जे जे टाकलंय ते पण निघणार नाही. पुढ- पुढचं आयुष्य कसं जगावं हा शेतकऱ्यांपुढे यक्ष प्रश्न आहे. किमान इतर राज्याच्या धर्तीनुसार, पंजाबच्या धर्तीनुसार पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी हीच माफक अपेक्षा.